तथागत गौतम बुद्ध, प्रमुख डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिराव फुले, छत्रपती शिवराय, माता रमाई, माता भीमाई आणि केसरी सत्यशोधक दर्पण या चॅनलचे मी अभिनंदन करतो, कारण या चॅनलच्या वतीनं जागर संविधानाचा हे अभियान राबविण्यात येत आहे. संविधानाला चा अमृत महोत्सव आपण आपला साजरा करत आहोत. त्यानिमित्ताने या संविधानाचा जागर होणं अपेक्षितच आहे आणि हे सत्यशोधक दर्पण या चॅनलने अभियान सुरू केलं, त्याबद्दल या चॅनलचे मी प्रथमतः अभिनंदन करतो. भारतीय संविधान हे एकोणीसशे पन्नासला लागू करण्यात आलं. आजपर्यंत संविधानाची वाटचाल पाहता भारत देशामध्ये मानवी मूल्यांची रुजवणूक झाली आहे असं आपल्याला दिसतं. फुले शाहू आंबेडकरी विचार हा संविधानाच्या माध्यमातून समाजात रुजल्यामुळंच येथील मानवाची हिंसक प्रवृत्ती, जातीयता, उच्च नीचता हा भेद काहीसा कमी झालेला आहे, परंतु अजूनही यावर काम करणं अपेक्षित आहे. म्हणून हा जागर सतत आपल्याला चालू ठेवावाच लागणार आहे. संविधानाचा जागर करून आपल्याला समाजामध्ये समता, स्वातंत्र्य, बंधुत्व, न्याय हे मूल्ये रुजवून समाजाला समतेकडे घेऊन जाण्यासाठी सर्वांनी प्रयत्न करणं अपेक्षित आहे. आपल्या देशामध्ये विषमता फार मोठ्या प्रमाणात पसरवल्या जात आहे. ही विषमता नष्ट करण्यासाठी समतेचं कार्य हे सर्वांना वाढवावं लागणार आहे. बंधुत्वाचं कार्य सर्वांना वाढवावं लागणार आहे. समाजामधील विषमता घालवून बंधुत्व निर्माण केले गेले पाहिजे. माणसामाणसातील भेद हे कमी केले गेले पाहिजे. फुले शाहू आंबेडकरी विचाराने जे कार्य शक्य आहे, हे कार्य आपण सर्वांनी एकत्रितपणे जर ह्या जागरामध्ये स सहभागी झालो तर आपल्याला निश्चितच मानवाच्या कल्याणासाठी, मानवाच्या विकासासाठी प्रयत्न करता येतील आणि हे कार्य आपल्याला सतत चालू ठेवावेच लागणार आहे. त्यामुळं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची ग्रंथ असतील, महात्मा फुले यांची समग्र वाङ्मय असेल, राजर्षी शाहू महाराज यांची ग्रंथसंपदा असेल, हे सर्व आपल्याला समाजामध्ये यांचं वाचन करावं लागणार आहे, समाजाला समजून सांगावं लागणार आहे आणि या ग्रंथाच्या माध्यमातूनच आपण समाजामध्ये संविधान जागृतीचं काम करूयात. संविधानिक जे मूल्य आहेत, संविधानिक जे का अधिकार आहेत, हक्क आहेत, हे लोकांना आपण समजून सांगितले पाहिजेत. आणि जिथं कुठे अन्याय अत्याचार होईल तिथे संविधानाच्या मूल्यानुसार, संविधानाच्या नियमानुसार आपल्याला विरोध करावा लागेल आणि या विचारातूनच, या विरोधातूनच समता प्रस्थापित होण्यासाठी आपल्याला मदत होईल. त्यामुळं हा जागरामध्ये आपण सर्व सहभागी होऊ आणि सत्यशोधक दर्पण या चॅनलसोबत आपण सर्व काम करू अशी मी अपेक्षा व्यक्त. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले यांची जयंती निमित्ताने मी सर्व समाज बांधवांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.